तर ऐका, मी बोलतो आहे एकटा जीव सदाशिव. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की आता समोर 13 मेला इलेक्शन आलेलं आहे आपल्या एरियाचं खासदारकीचं. त्यासाठी काही उमेदवार उभे आहेत. मी एकाचंही नाव घेत नाही. आणि मतदान करणं हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे. ते वाया न जाता प्रत्येकानं मतदान आवर्जून करा आणि ते पण विचारपूर्वक करा. आपल्या जिल्ह्याचा, आपल्या तालुक्याचा विकास कशा पद्धतीनं होईल या हेतूनं आपण मतदान करा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे राजकारणामध्ये उतरून सनी ज्याविषयी आपल्याला कसल्याही पद्धतीचं मागचं पुढचं माहिती नसतानासुद्धा आपण त्यामध्ये पडून आपापल्यात वाद कसे घालता येईल ते नक्कीच करा. गावागावामध्ये ह्या गावातून त्या गावातले माणसं, ह्या पक्षाचे त्या पक्षाचे माणसं कशा पद्धतीनं वाद घालता येईल. आपले जवळचे संबंध गावातले आपले एकदम ज्या माणसासोबत आपण लहानचं मोठं झालो, एका ताटात जेवलो, त्याचा आपला एखादा वडील आपल्या एखाद्या पक्षाविषयी गुणगान गातो म्हणून आम्ही त्या पक्षाचा आणि एखाद्याचा मुलगा ज्याचा राजकारणाविषयी ज्याला काही घेणंदेणं नाही त्याच्यासोबत वाद घाला, त्यासोबत भांडणं करा, ह्यो पक्ष चांगला तो पक्ष चांगला. आणि जुने फार जुने असलेले प्रेमाचे संबंध हे तोडून टाका. काय असतं, जास्त झालेल्या जुन्या गोष्टी यासुद्धा मला वाटतं गंजतात, तसे मित्रसुद्धा आता संपवा राजकारणामध्ये. आणि गावचा जो काही आपला विकास आहे त्या विकासाला विकास तर सोडावं, पण कशा पद्धतीने एकमेकाचा वाद घालून सनी आपल्याला गावचे कामं, विकास कामं हे बंद पाडता येईल ह्याकडं लक्ष द्या. मतदान कोणत्याही पक्षाला करा, पण चांगले संबंध जे आहे ना समजा ते कशा पद्धतीने तोडता येईल याकडं बरेच लोक लक्ष देतात. हे आपण पण सुद्धा शिकलं पाहिजे. म्हणजे आपल्यातले जे काही संबंध आहे ते तोडवण्याचा नक्की तुम्ही प्रयत्न करा. बोलताना कसलाही विचार करायचा नाही, पाठीमागं वाटण ते बोलून टाकायचं. मग ते बोललेलं ते गावभर खूप फिरून फिरून सनी अख्ख्या गावामध्ये आपण आपले चांगले जवळचे मित्र आहे बा, कारण ते आपल्याला संपवायचे. मग त्यामुळं आपण एकामेकाविषयी राजकारणाच्या हेतूनं बोललो का मग ते गावभर फिरतं आणि त्यामध्ये आपणच बोलतो आणि इज्जतही आपलीच जाती आणि आपलाच संबंध संपवले जाईल. ज्याच्यापाशी बोललो त्याला काही ताण टेन्शन राहणार नाही, कारण काय असतं तो बऱ्या खानदानाचा असू शकतो. कारण लावदिव्या करण्याचे कामं दोन माणसाचे असतात. हे पॉईंट आहे आपले बरं का, नंबर 1चा पॉईंट. एक तर तो माणूस श्रीमंत आहे, म्हणजे श्रीमंताची अवलाद आहे, ज्याला कोणतं काही कुठंही सांगून द्यायचं त्याला काही फरक पडत नाही, नाही तर तो नालायक माणूस आहे. हे दोनच माणसं ते कामं करतात. मधली शांत माणसं, विचारवंत, अभ्यासक किंवा छत्रपतींचा अभ्यास करणारी माणसं लाव्यादिव्या करायचं काम करणार नाही. हा तर फार मोठा विषय, लाव्यादिव्या हा शब्दसुद्धा याचा अर्थ काढणं बी समजा दूरच राहिला. एवढंच नव्हे तर बऱ्याच प्रमाणामध्ये राजकारणामध्ये राजकारण ते थोड्या दिवसाचं असतं पण ते निघून जातं, परंतु आपले जे काही वाद असेल ते बरेच दिवस चालते आणि ते बरेच दिवस चाललेच पाहिजे. यासाठी कशा पद्धतीने झटता येईल तो प्रयत्न नक्की करा. पटतं ना तुम्हाला आपलं? हां, तेढं बोलणं म्हणजे काय, हेच ते तेढ बोलणं बरं का, सत्य बोलणं आपलं.
मी आत्ताच माझी मित्रमंडळामध्ये बैठक झाली तर तो एका पक्षाचा, तो त्याच्या पक्षाचा, ते जे त्याची वटचं सांगू लागले. एकदम चांगले क्लोज असलेले, म्हणजे वाद कसा घालता येईल याचंच त्यांनी उत्पन्न केलं. पण खरं पाहता त्या पक्षाचं ना आपल्या कसल्याही पद्धतीचा काय संबंध आहे, काय काय माहिती नाही बुवा, काय फायदा होतो की नाही, काय झाला की नाही याच्या अगोदर. हे आता जेच त्यांना समजून घ्यायचं आणि वाद घालायचं. मी तर यानंतर आता कधीच मित्रमंडळ असो किंवा आपल्यामध्ये राजकारण या विषयावरती असो या कोणत्याही विषयावरती वाद घालणार नाही. मी फक्त एकटा जीव सदाशिव, फक्त यूट्यूबवरती आपण वाद घालणार आहे, समाजाला सांगणार आहे आपला जे काय सांगायचं ते आपण आपलं व्यक्त व्हायचं मत ते आपण या ठिकाणी होणार आहे. कारण आपण आता कोणच्यापाशी व्यक्त होणार नाही. कारण काय झालं की लोकाला आता विषय महत्त्वाचे वाटतात, माणसं नाही. हां, ते म्हणते माणसं संपले तरी चालतील पण विषय संपता कामा नये. तर हे योग्य गोष्ट, तुमच्या परीनं माणसं संपवावा. कारण ज्या तुम्ही ठरवून घ्या का माणसानं विषयाला जन्माला घातलं की विषयानं माणसाला जन्माला घातलं. काय असतं, आज जे काय बोलणार ते तेवढंच बोलणार. आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण ऐकला ना, व्हिडिओला लाईक तुम्ही केलंच पाहिजे, अन्यथा तुमच्या पण असो. याच्या पुढं काही बोलत नाही. रामकृष्ण हरी. मतदान नक्की करा.